विनाशकाल विपरीत बुद्धी. आपण पाहतो इलेक्शनचा निकाल घेतला तुम्ही, बोलत नाही मी कारण तुमचे प्रत्येकाचे चेहरे सांगतात
कमी करा,
निकालानं काय होईल आहे पुऱ्या महाराष्ट्रात.
कमी आवाज कमी करा.
बरंच बरं आहे बाबू, बोलताही येत नाही, बोलायला गेला की
पोराला बोलायसाठी पाहिजे तो आवाज कमी.
ही परिस्थिती झाली. पण तुम्ही आम्ही हिंमत हरल्यानं जमणार नाही. लोक कमी येतात म्हणून प्रबोधनाचे कार्यक्रम बंद करावं असं जमल काय? नाही जमणार. मग या दिव्यांग बांधवानं कोणाकडे पाहावं सांगा बरं? त्याला महाराज लोक सट पळून राहिले खाऊ खाऊ, आणि दिव्यांग बांधव रात्रंदिवस मेहनत घेऊन राहिले. म्हणून मी माझ्या प्रहार दिव्यांग क्रांती संघटनेच्या पूर्ण जिल्ह्यातील नव्हे महाराष्ट्रातील जागतिक अपंग दिव्यांग दिन आहे आज, सर्व भावांना बहिणींना धन्यवाद देतो की प्रार्थितो
संत साधूंना,
प्रार्थितो संत साधूंना शक्ती द्या बुद्धी द्या लोका.
शक्ती द्या बुद्धी द्या लोका.
तबल्याचा आवाज वाढवा थोडा बाबू.
हॅलो. जाहला देश दुर्बल हा, जाहला देश दुर्बल हा, यात्रा
अरे भांडणं जर केले ना तुम्ही रोडवर भांडण करा, 500 लोक जमा होतात फक्त भांडणं ऐकायला.
शंका द्या बुद्धी द्या लोका.
एकामेकाच्या आई बहीणवर शिव्या देणं ऐकायले कान तेच आहे, पण खूप आवडतात बाबू. शक्ती द्या बुद्धी द्या म्हणून आपण तुकडोजी बाबा गाडगे बाबा यांना विनंती करू, अरे आपण कार्यकर्ते निराश होऊ नका. दिव्यांग बांधवांना सांगन, माझ्या बहिणींना सांगन, निराश होऊ नका. शेतकऱ्यांना मालाले भाव नाही, शेतीला शेतीमालेला किंमत ठेवली नाही बाबा, आणि कोणी इकडे लक्ष देत नाही. सामान्य माणूसही दुर्लक्षित झाला. दिलं तुम्हाला गुतून भलत्याच गोष्टी टाकून तुमच्या डोक्यात.
प्रार्थितो संत साधूंना
प्रार्थितो संत साधुना, प्रार्थितो संत साधुना, शक्ती द्या बुद्धी द्या लोका, शक्ती द्या बुद्धी द्या लोका.
बिघडले
वृद्ध जनतेचे चरित्रे नाचली सारी,
बिघडले.
वृद्ध जनतेचे चरित्रे नाचली सारी.
अरे गाडगे बाबाचा विचार हा तुम्हा आम्हाला देश तारू शकते भाऊ.
मंत्र द्या
गाडगे बाबांनी अपंगाची सेवा केली. शेल बदलवले का? नवीन टाकले की वापर केले? पारे त्या मशीनले हात लावत.
त्या व्हॅल्यूम सेंटरमध्ये का
प्रार्थितो
फुल नको करू, मदत करते.
तर
प्रार्थितो संत साधुना, शक्ती द्या बुद्धी द्या लोका, शक्ती द्या बुद्धी द्या लोका.
एवढं मोठं गाव आहे, रक्तदानाच्या बाटल्या, रक्तदान 25 मंडळीनं केलं भाऊ. दारू प्याचा कार्यक्रम ठेवा ना तुम्ही. इलेक्शन मध्ये बोलावलं नाही तरी आले. आगे बढो हम तुम्हारे साथ है.
साथ है,
आणि पोटात टाकली की आगे बढो.
हम तुम्हारे साथ है.
इतकं बिकट झालं माझ्या मायबावल्यांनो, मनाला दुःख वाटते. आज मला माझे आमदाराचा कॉल आला, महाराज तुकडोजी महाराजानं केलं त्याच्या विरुद्ध चालू आहे म्हणे महाराष्ट्रात. मी तर हिंमत हारली म्हणे, मी हिंमत हारलो म्हणे. मग म्या लिहिलं, हिंमत हारू नका, आज उन्हों का है कल हमारा है. सत्य परेशान होता लेकिन पराजित नहीं होता.
तबला बरोबर करा बरं.
तबल्याचं बरोबर करा, तबलाच आवाज देऊन राहिला, तुमची गलती नाही. एवढे मोठे माईक सांभाळा लागतात. धीरे धीरे.
आजवरी संत साधोनी जगविला
संत साधुनी जगविला देश बोधुनी. अरे सावित्रीबाईले दगड मारणारे याच महाराष्ट्रात होते बाबा. तुम्ही कशाले नाराज होता लाखनीवाले? माझ्या दिव्यांग बांधवानं नाराज का व्हावं? अरे सावित्रीबाईले शेण मारणारे याच मातीत पैदा झाले. बाबासाहेब आंबेडकराला इलेक्शन मध्ये हरवणारे याच जिल्ह्यात पैदा झाले, भंडारा जिल्ह्यात. काय सांगावं मग, बच्चू कडू हरला याच्यात नाराज व्हायचं काही कामच नाही. सत्य परेशान होता लेकिन पराजित नहीं होता. अपंगाचं हृदय आहे, ज्यानं बायको केली, बच्चू भाऊ कडून लग्न लावलं, त्या लग्नामध्ये त्यानं काय केलं मालूम आहे? अपंगांना सायकला वाटल्या. ते काही लग्नात दारू पिऊन माजले नाचले नाहीत, त्यानं दिव्यांगांना सायकला वाटल्या भाऊ, 3 चाकी. अरे जो रात्रंदिवस लोकांसाठी जगते त्यालाही पाळलं. अरे त्यांना निवडणुकीत हरवणं सोडा, बाबासाहेब आंबेडकर, अण्णा हजारे, अण्णा हजारेची राळेगणमध्ये पार्टी पडली होती. सांगा, ज्या माणसानं जीवनभर 1 रुपया जमावला नाही त्या अण्णा हजारे साहेबांनाही पराजय कबूल करा लागला. म्हणून जे सज्जन लोक आहेत त्याला दुःख वाटू देऊ नका. यायचा गारुड्याचा खेळ चालणार नाही जास्त दिवस, माझ्या इमानानं सांगतो. गारोडी फक्त कामापुरते लोक जमा करते. आज इथं 20 किलोमीटरहून लोक आले कीर्तन ऐकायला. माझा कार्यक्रम चांदोरीला झाला. चांदोरी इथून किती किलोमीटर आहे?
बोला.
15-20 किलोमीटर. 15-20 किलोमीटरहून मुलांनी मोटरसायकलनं आले चांदोरीची मंडळी.
तुमच्या एक मिनिट, तुमच्या कॉर्डलेसची मशीन ते बंद करा बरं. तुमच्या कॉर्डलेसची म्हणजे जमते, आपण चेक करून पाहू, चेक.
तुमचा जो कॉर्डलेस आहे आपण करून पाहू, आपण कोशिश करू.
हां,
माझा माईक दररोज चालते, आज जरा त्रास देते. पाय बरं गजानन, जरा साईबाबाची कृपा कर.
चालते. अरे नकटीच्या लग्नाले 17 विघ्न राहतात बाबा. पहिले तर गरीबाले चान्स भेटत नाही. ज्या दिव्यांग बांधवांनी एवढा मोठा कार्यक्रम घडवला, खरं तर यायचं स्वागत तुम्ही आपण लोक करू. टाळ्या वाजू, टाळ्या वाजू. आणि हे इतरासाठी रक्तदान करून राहिले बाबू.
वाढा आता तिकडून तिकडून वाढा.
दिव्यांग बांधव स्वतःच तर दिव्यांग आहेत, पण इतराकरता रक्तदान करून राहिले.
एक मिनिट. ते गोल्डन आहे लावले काय? आता लाल लावा, एवढं लावा.
सेल बदलवतो थांबा, कारण काय आहे, कीर्तन म्हणजे चार्जिंगच आहे बाबू. तुम्ही हिंमत हरू नका. गुटक्यानं चार्जिंग लवकर उतरून जाल तुम्ही. दारू पिल्यानंतर तेही चार्जिंग उतरून जाईल, पण बाबू हे चार्जिंग अशी आहे, हे उतरत नाही. हा गाडगे बाबा फुले शाहू आंबेडकराचा विचार आहे. हे चार्जिंग उतरणारी नाही. जे जे प्युअर या विचाराचे आहेत ते 20-20 किलोमीटरहून लोक आले बाबू, लक्षात घ्या. जे चांदोरीवरून मित्रमंडळी आली, मी त्या मंडळाचा सत्कार करतो. आज प्रहार संघटनेकडून हा कार्यक्रम ठेवण्यात आला. रक्तदान शिबिर, मार्गदर्शन शिबिर, रोगनिदान शिबिर. तर मी विनंती करतो चांदोरीच्या माझ्या कार्यकर्त्यांना की काही लोक दुरून आले आणि काही काही जवळ असूनही आले नाही, म्हणून मी चांदोरीच्या बांधवांचा शाल देऊन सत्कार करतो. त्यांनी स्टेजवर या.
या दादा या.
आले ना, या दोघं तिघं या.
हा आले आले.
मला खूप आनंद झाला. माझा कार्यक्रम चांदोरीमध्ये झाला. रात्री पाऊस आला तर दिवसा घेतला, तर दिवसाही पाऊस, पण तरी त्यानं जिद्द सोडली नाही. यायले काय इलेक्शन सारखे कोण्या पुढाऱ्यानं पैसे दिले काय भाषण ऐकायला या 300 रुपये 400 रुपये रोज. हे सेवा भावनेनं तरुण मंडळी आली. शाल दे रे.
हो
मी कहाकरजींना विनंती करतो, दिव्यांग संघटनेकडून चांदोरीवरून तुम्ही म्हणा ना लोक कसे येतात बघा बरं. हे प्रेम आहे. दिल ऐसे संभालता हूं जैसे जेवर संभालता है कोई, और आईना देखकर तसल्ली हुई मुझे भी जानता है कोई. कहाकर जी या एक मिनिट, सत्कार क्या करू नये.
या
म्या जाणून दिव्यांग बांधवाचा सत्कार तुम्ही करायला पाहिजे, पण तो त्यांच्या हातानं. हा हे घ्या घ्या,
टाळ्या टाळी.
धन्यवाद. या या ना या.
इकडे पा दादा थोडं
आणि यांनी मला 500 रुपये रेस्ट हाऊस मध्ये दिले या दिव्यांग बांधवांना मदत म्हणून कार्यक्रमासाठी. ठाला विठ्ठला विठ्ठला बोलो द्या.
गाडगे महाराज की, राष्ट्रसंत तुकडोजी महाराज की
बस कर्मयोगी गाडगे बाबा की,
जय.
संत जगनाळे बाबा की विश्वरत्न बाबासाहेब आंबेडकरांचा
जय. विजय असो,
जगद्गुरु तुकाराम महाराजांचा, राष्ट्रपिता ज्योतिबा फुल्यांचा.
जय असो, विजय असो.
जमलं ताई.
हा या.
रक्तवीर दाते जयेंद्रजी देशपांडे साहेब, ज्यांनी अनेक वेळा रक्तदान केलं. आज माझंही भाग्य आहे, मंदिरात घंट्या हलवल्यापेक्षा एका रक्ताच्या बॉटलनं एक जीव वाचते, लक्षात घ्या बाबू. म्हणून मी जयेंद्रजी देशपांडे साहेब त्यांचा सत्कार मी करतो.
आमचे नवनवीन व्हिडिओ बघण्याकरता चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला शेअर करा.
हा.